माझे तर
मला दिलेत.
मला दिले तर
अगं मला दिले बावड्यानी.
मला दिले त्यांनी पैसे, माझं नाव घेतलं होतं.
काढ हात.
नाही नाही, मला दिले तात्या चिडकी नाही म्हणजे नाही, मला पैसे दिले त्यांनी.
मला दिलेत. अगं ते माझा लेक आहे.
ते मानावर आहे.
हा नवरा काल केलास.
एक काम करू, चला
हा
छप्पा काटा खेळू. तुम्ही जर जितल्या तर तुमचे पैसे, मी जर जितले तर माझे पैसे.
हा.
एक्सेप्ट.
चल.
हे बघा, हे छापा आणि हा
काटा.
काटा. तर चला सांगा, तुमचा छापा की काटा?
छापा.
छापा ना फिक्स.
हा.
पैसे एक रुपया कुठे गेला? एक रुपया कुठे आत्या? एक रुपया कुठे? एक रुपया दिसला का? अरे देवा. आत्या कुठे एक एक रुपया एक रुपया गेला काय? हा बापरे, घरी तर कोण नाही आता. बाप बापरे, पैसे द्यावा तिकडं. चला दवाखान्यात. बाई राम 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 राम, काय कुठं ना केलाय. चला उठ, चला. अयो राम, धरून ठेवा. बापरे, काय कर नाही. हळू हळू हळू. आता थोडस फक्त थोडस लांब आहे. टेन्शन ना घेऊ, टेन्शन ना घेऊ. एक मिनिट, उतरा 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 उतरा. ए, चोकोबार दे एकदा आम्हाला. अहो, विसरले मी. आ, मा आत्याने एक रुपया गिळलाय. आत्या उठा उठा उठा, मी विसरले, सॉरी सॉरी. चला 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 चला. आ, त्या कुल्फी बघितली, मला वाटलं थोडा गार खाईन. बसा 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 बसा. बापरे, झालं झालं, आलं आता आलं हॉस्पिटल आलं. उतरा उतरा उतरा, चला. बापरे, थांबा, या या, चला इकडून या. बाप, हळू हळू. बापरे, काय खरं नाही. डॉक्टर हळूच हळू. चला चला चला. डॉक्टर डॉक्टर चला, इकडे झोपा, इकडे झोपा, झोपा झोपा झोपा. मॅडम एक मिनिट थांबा, एक मिनिट झोपा. आत्या झोपा. बापरे, काय करू. हळूच हळूच हळूच. मॅडम जरा चेक करा, मा आत्याने एक रुपया गिळलाय. उशी उशी उशी, एक रुपया गिळलाय. एक तू कधी डॉक्टर झाले?
अगं मी डॉक्टर नाही झाले, मी नर्स झाले. नर्स झाले खूप आठ दिवस झाले मी नर्स झाले, मी जॉईन केलं मी हॉस्पिटल इथलं.
कधी आत्या? मधी नर्स आहे मधी.
चला.
हळू, मला धक्का बसलाय. मध्ये डॉक्टर कुठे? मोठे डॉक्टर एक रुपया गिळलाय आत्यानी.
अगं डॉक्टर नाही आहे, मी चेक करते मी त्यांना. मी
ए बा, पण तू हा कोर्स कधी झाला?
अगं माझा कोर्स मी युट्यूबवर पाहून शिकले मी सगळं.
युट्यूब युट्यूब वरून कोर्स डॉक्टरचा?
हो इकडे चल.
नको डॉक्टर, डॉक्टरला बोल, डॉक्टरला फोन कर.
अगं डॉक्टर नाहीये बोलले ना मी तुला, डॉक्टर नाहीये म्हणून.
अगं असं नको करू. मै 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 म्हातारी मरण.
एकदा तर चेक तर करू दे.
अगं म्हणजे तुला काय येणार, पण कालपर्यंत तू भांडण करीत होती.
हो म्हणजे चल चला.
ए बा, डॉक्टरला फोन लाव ना. पण
मी लय मोठी नर्स आहे, तू घाबरू नको, मी त्यांना ठीक करते, टेन्शन नको घेऊ. मैत्रिणीची सासू म्हटल्यानंतर.
तू वर कुठे चालली?
और फ्लू, श्वास घ्या, श्वास घ्या,
मध्ये वर कुठे चढली?
श्वास घ्या.
अगं बाई, अगं त्यांच्या नरड्यात रुपया गुतला, तू तिकडं काय चापिती?
तू तुला नाही कळत ते काही.
दम खा त्या त्या बाई.
श्वास घ्या, श्वास घ्या.
डॉक्टर डॉक्टर कसा आहे बाय डॉक्टर? ऐकाय मध्ये अगं एक रुपया नरड्यात आहे, तू काय पाय कमून बघती?
तुला माहितीये का खालपर्यंत येतो, इथपर्यंत पायापर्यंत येतो.
एक रुपया अगं इथंच आहे.
हो
आता हा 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 त्या हा त्या कळत.
मावशी मोठा श्वास घ्या.
अगं बीपी हाय उरायला मध्ये.
अगं त्यांचा बीपी हाय होतोय आणि मी त्यांना एक आयव्ही देते आणि इंजेक्शन देते मी त्यांना.
अगं पण त्यांना चेक तर करा आधी, गळ्यात अडकलंय. हे काय हे काय मध्ये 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 तुलाच काय झालं काय थोबाड तोंडाचे?
माझं चेक करणं हे असंच असतं. पटलं तर नाही तर जाऊ दे सासूला अर्ध्या रस्ता परत कोमात.
आता ऐका, आपल्याला ऐका, आपल्याला सहन करावंच लागेल. इथं एक बी डॉक्टर नाही. पैसा जर कुठं गेला, अडकला, काय झालं बरं वाईट काही होऊ शकतं. त्या लांब लांब पर्यंत नगर पर्यंत डॉक्टर नाही. हळू हळू मध्ये ऐक
हे बघ मी त्याची हे बघ मी त्याची रिस्क घेणार नाही. वाटलं तर ठेवा, नाही तर घेऊन जा.
कर बाय मध्ये मध्ये हा त्या
चालत चला बीपी चेक करते लगेच जस्ट.
आग मध्ये उडी हाणती का?
मी काय तुमचं वाईट करणार नाही मावशी, तुम्ही माझ्या शेजारचे आहे, समजलं ना?
अग बाई आत्या, हा मी इथंच मी इथंच आहे. काय करती? हा हा कळतंय आता काय करणार. हाडला हरी गाढवाच्या पाय धरी तसं झालंय आत्या. ग बसा हळू हळू.
मावशी मी काय एवढी वाईट नाही. हे पहा मी तुमच्या शेजारची, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. माझ्यावर तुम्ही एक कॉन्फिडन्स ठेवा.
पहिली गोष्ट तर ही आहे मध्ये मला हे बघून आश्चर्य होऊ राहिले.
चला
तुला नर्स कुणी नर्स कुणी केलंय?
श्वास घ्या,
अयो आत्या आत्या काय झालं आत्या?
श्वास घ्या,
सोडा तिला, सोडा. काय करू राहिली? थांबा.
श्वास घ्या, मोठा श्वास घ्या.
अगं मध्ये हे लूज आहे, बाम ना प्याक.
हे मला सुद्धा माहिती आहे, तिला कळा ना खाली होऊन ये खालून असतं म्हणजे हे बघ, हे असं असतं. तुझ्या कोर्स मध्ये शिकवलं नाही काय?
हे राम हे राम, तू ही विधा, तू ही दाता, तू ही दाता, तू ही विधाता, तेरे चरण में चारों धाम.
तू ही दाता तू ही विधाता, तू ही दाता तू ही विधाता, तेरे
हे राम हे राम.
हो थांबा थांबा थांबा, व्हिडिओ भारी आहे ना? अहो मग लाईक करा की पटकन आणि शेअर पण करा.
काय हा
ते मेल्यावर म्हणते, मेल्यावर.
हवंय? अयो
आता चुकलं चुकलं.
हे राम.
अगं मेल्यावर म्हणते, म्हणते मेल्यावर.
हा का? मला वाटलं बरं होईल नाही म्हातारी.
चक्कर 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 चक्कर. बीपी बघ किती आहे, बीपी बघ.
बीपी प्रेशर वाढला. अयो बीपी वाढला. अयो बाबा, हे
अयो यो आता हळू, चक्कर येईन त्यांना.
श्वास घ्या, श्वास घ्या, मोठा श्वास घ्या.
ते कोम्यात तर नाही जाणार ना?
हे थांब थांब थांब, काय माहित नगरला हलवं लागन का काय?
कोम्यात तर नाही जाणार ना?
हा हे थांबा.
याच काहीतरी करतेत ना.
हा अयो
हा तोंडात तोंडात टाक, तोंडात तोंडात नाही बघलात.
किती टेम्परेचर गेलं. हो थांबा थांबा थांबा, टेम्परेचर लय गेलं.
हा हा बघलात.
बाप रे बाप, बीपी वाढला. रश्मी बीपी तर हाय झालं.
बापरे, आता हळूहळू.
ही हलती का मग मावशी मला? हो तुम्हाला बरं व्हायचंय का नाही मावशी?
बापरे,
हा विश्वास आहे ना माझ्यावर?
आता याच काहीतरी करा.
त्याचं काय करू आता?
अंगठ्यात अंगठ्यात घालतात ना, अंगठ्यात बघितलेलं आहे मी.
हा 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 थांब नका. हा
तसं नाही, तसं नाही घालीत आहे. थोबड तोंडाचे कोणता कोर्स केला होता. आत्या आत्या अंगठा द्या, बोट द्या आत्या, बोट द्या, बोट बोट द्या,
बोट द्या मावशी, बोट द्या. द्या ना बोट.
बोट द्या.
मरायचं काय बाईला द्या.
हा हा लागलं लागलं लागलं. ओके. हा ताप बघू दे, ताप बघू दे.
ते कुठे गेलं चेक करायचं? अरे
हे चालूच नव्हतं केलं, चालू नव्हतं केलं ना.
अयो लय मारलं रेशमे, मला मारायला ते काय तू दवाखान्यात येडे.
चालू झालंय आता, चालू झालंय. हळूच मध्ये काय झालं?
हा हा नाही तुटलं, चल
तुटलं का मशीन? हा मशीन तुटलं, बीपीने तुटलं काय
ओव्हरफ्लो झालं ते, ओव्हरफ्लो.
आता?
ऐक आता मी त्यांना आहे ना एक इंजेक्शन देते, म्हणजे इंजेक्शन कसं एकदम क्लिअर, टेन्शन नको घेऊ तू.
बर बर कर, तुला इंजेक्शन देता येईल ना पण.
सगळे ट्रायल केले सगळे आपण, त्यांच्यावर काहीच इफेक्ट पडला नाही. मी बरोबर करते मी आता.
ऐक ना, ह्याच्या आधी कोणाला इंजेक्शन दिलं होतं?
पहिलंच पेशंट आहे.
पहिलं पहिलं पेशंट तुम्ही. आता ती बघा, ही अशी वाकली का मग तू?
बघ हे बघ भरलं इंजेक्शन.
ऐक ऐक आत्या.
हो माग चल. रेशमे तू ना साईडला होय. कसं असतं माहितीये का तुला, घरचं माणूस जर असलं ना पेशंट जर, तर पेशंट अजून ओरडतं.
नाही मला आत्या जवळ थापुदी मध्ये.
नाही नाही साईडला हो तू, हो साईडला चल.
नाही नाही नाही, ऐक ऐक नको ना मध्ये करायची नाही नाही करायचं.
हा तुला सासून बरं करायचंय का नाही, का जाऊ द्यायचं? मग हो बाजूला. तुला मैत्रिणीवर विश्वास आहे ना तुझ्या?
हाय हाय हाय
मग हो साईडला चल. You injection देते.
मला थांबू दे ना.
नाही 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 जमणार, हो बाजूला.
You you म्हणजे
मग तू घे हातामध्ये इंजेक्शन, मी नाही देत, चालले मी.
यू म्हणजे काय?
यू म्हणजे लगेच.
लगेच आत्या सोडा साडी आता देईन ती.
हो लगेच.
हे हे काढायचं का नाही? हे नाही काढायचं का आधी?
मी ते ते रिस्पॉन्सिबिलिटी माझी राहिली तर साईडला हो.
हे नाही काढायचं का आधी?
नाही नाही राहू दे राहू दे.
आत्या तुम्हाला थोडा दम धीर धरावा लागल. एक इंजेक्शन रुपया बाहेर. हा मी बाहेरच आहे, इथंच आहे, पडद्याच्या माग. हा चला टेन्शन नका घेऊ. हा इथंच आहे, इथंच आहे आत्या आत्या आत्या.
चल हो माग, पलीकडे टोंग करा.
म्हणजे हळू सुई दे, माझ्या सासूला इंजेक्शनची लय भीती वाटती.
मावशी कितीला आहे तुम्ही? शाळा झाली का नाही तुमची? काय नाव आहे तुमचं? मावशी वर श्वास घ्या, वर वर श्वास घ्या. बरं व्हायचं का नाही? दिलं हे बघ, हो झालं इंजेक्शन
झालं ना? काय काय झालं? काय झालं?
दिलं इंजेक्शन. टेन्शन टेन्शन
सुई कुठे आहे?
ती खुडली सुई वाटतं.
सुई कुठली?
हा अगं तू टेन्शन नको घेऊ, मी चिमट्याने काढते बरोबर. पक्कड.
डॉक्टर आहे तू.
हे बघ दुसरं काय आहे का अजून याच्यात?
काय करू राहिली मध्ये? मध्ये काय करते?
ते आत्ता काढते मी खुडलेली सुई, टेन्शन नको घेऊ तू. हो मी काढते का रेशमे?
सुई कशी कुठती? आत्या आत्या ऐक ऐक देवा, मी डॉक्टरकडे जातो दुसऱ्या.
चल हो माग, हो माग, चल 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 चल.
अयो अयो झालं का? अयो
मावशी वर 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 श्वास थोडा. हा हा हो हे बघ काढली का नाही मी सुई?
बापरे निघला. हा
हे माझ्या बाया हातचा खेळ आहे सुई काढणं म्हणजे, समजलं ना? तू काय मला काय एडबिडी समजते का? असंच मी काय वीस हजार रुपये पेमेंट घेते का महिन्याला?
वीस
वीस हजार रुपये घेते मी महिन्याला.
अयो
सगळं शिकले मी, माहितीये का कशी सुई हे करायची, कसं आयवी लावायची, सगळं शिकले मी आठ दिवसामध्येच.
पैशाचं काय करायचं? हा चोळीत
अजून देऊया?
दुखत आहे. हा अयो काय करत नाही बाई. रोग आला काय छप्पा काटा खेळत होतो.
बरं वाटतं का आता मावशी?
आता किती वेळ दाबी ती बस करणार मध्ये मध्ये ते काढ.
बरं वाटतं?
झालं काय त्याला काढ ना, ते काढ आता सगळं.
चला
आता हे तापीचं काढा ना, कवर लटकीत आहे, बंद झालं हे
ते पण घेते रेशमे, थांब, तुला पण कोर्स करावा लागेल माझ्या बरोबर काही दिवसांनी.
कोर्स.
हो
नको, हळू आत्या, जाऊ घरी, जाऊ घरी जाऊ. पैसे तर निघू द्या. कसं काय मोबाईल सुद्धा घरी ठेवलाय मी.
इकडे देते.
हा काय करते आता काय माहिती. ही आत्या आपल्याकडे जर असतं ना की आपल्याला नगरला जाता आलं असतं तर तुम्हाला नेलं असतं मी. ही तिकडं काय करू राहिली? थांबा.
एम भगभुगे भग्नि भागोदरी भग्मासे यौनी ओम फट स्वाहा.
कुठली भाषा बोलतो?
एम भगभुगे भग्नि भागोदरी भग्मासे यौनी ओम फट स्वाहा.
कुठली भाषा बोलतो?
एक रुपयाचाच डॉलर आहे ना?
बरोबर, तुला कस काय कळलं?
भेटला भेटला, कळलं म्हणजे मी काय उगाच नाही झाले का? उगाच ना कोर्स झाला का पाहून.
बापरे, तुला धन्य झाले बाई.
पाय पड. हा झुकावलं तुला पाहिलं ना?
तुला कळलं एक रुपये, तुला कळलं, तुला कळलं म्हणल्यावर तू एक रुपये बाहेर काढणार.
चल तू, चल तू ट्रे आण, ट्रे लवकर आण ट्रे.
हा, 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 धर.
चल आता काय करावं लागेल?
काय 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 करणार आहे?
ऑपरेशन करावं लागेल, ऑपरेशन. समजलं?
बिना भुलीचं ऑपरेशन, बिना भुलीचं.
अगं बिना भुलीचं नाही, मी बरोबर करते, मी ऑपरेशन करते मी.
कस काय?
तुला काय करायचं?
ऐक ऐक ऐक, मी नगरला घेऊन जाईन, मी पुण्याला घेऊन जाईन, पण नको तुमच्याकडे ऑपरेशन नको मॅडम, आता नको नको.
अगं येडे, माझी चव जाईन ती, मंदा नर्सचा अपमान होईन हो.
कस काय?
मी काय सोडित नसते पेशंटला, एक रुपया काढल्याशिवाय मी सोडणार नाही इथून. चल.
एक नाही, ऐक ना बाई, मी तुला पाहिजे तेवढे पैसे देते इथं, मी पुण्याला मुंबईला घेऊन जाते.
नाही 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 नाही, बघ माझ्या हॉस्पिटलची सगळीकडे चव जाईन. तू जर इथून नेलं तर म्हणते मंदा नर्स, हा तिच्याकडून एक रुपया निघला, सगळं तू तू होईन माझी. नाही, चल हो साईडला,
अगं बाई, तू तू व्हायच्या आधी इकडे थुकायला जागा नाही भेटायची आम्हाला.
तुला देते मी एक रुपया काढून.
मध्ये नाही, मध्ये ऐक, नाही नाही, आम्हाला नको, आम्हाला नको बाई.
हा चल हो साईडला. मी ए मी सोडित नसते पेशंट. कशाला आणलं माझ्याकडं? हा कशाला आणलं पेशंट? पहिलं नाही समजलं का?
ऐक ऐक मध्ये मला एक सांग, तू एक रुपया काढायला किती रुपये घेणार?
एक रुपया काढायला वीस हजार रुपये घेणार मी, वीस पूर्ण. लोक तीस तीस.
वीस हजार?
हा
वीस हजार मध्ये माझ्या वीस साड्या येतात. आत्या चला घरी, सकाळी पडून जाईन, चला. ऐक मध्ये नको. काय करू आता?
मी सोडित नसते पेशंट. नाही एकदा तेवढी सापडला ना, माझी सटकली ना तुही सटकीन मग.
मध्ये मी पुण्याला घेऊन जाते बाई, असं नको करू, जाऊ दे.
पुण्याला कशासाठी मी आहे ना, हे हातात धर आणि शांत बस.
हा नको असं ऑपरेशन.
आणि तुला सांगते, फक्त देवाचं नाव घेऊन देवावर विश्वास ठेव.
हे राम हे राम, तू ही माता, तू ही पिता है, तू ही दाता.
काय?
हाय खाली,
आत्या बोलली, आत्या बोलली, आत्या बोलली, आत्या कस काय बोलली? होय
अयो आत्या बोलली, अयो मावशी बोलल्या, तुझी सासू बोलली चक्क बघ ना.
आत्या बोलली, आत्या बोलली.
हाय खाली.
अयो हा चक्क बोलल्या.
थोबाड तोंडाचे. आ मला हिथं आणलं आणि ही कसली डॉक्टर आहे ग ही?
अयो हे बोलले ते रेशमे, रेशमे
हा थोबाड तोंडाचे.
हाय का?
बोलल्या.
हाय
हा वाटतं तसं थोडं थोडं पण.
कशी लाज घालीन कंबर.
अयो
हाय तिकडं.
रेशमे धर तिकडून.
धरे
अयो हे काय ग आणि इकडं बाप रे बाप.
रुपया घशात नव्हता गेला माझा, ऐकून घ्यायला काय होय ना? थोबाड घेऊन आली गप्प बसा गप्प बसा, बोलू नका.
अयो हे अयो रेशमे कुठं?
रुपया हिथं पडला होता.
अयो
म्हणजे तुम्ही रुपये इथं ठेवून घेतला आणि इथं मा बीपी हाय केला.
अयो
हा हे राम, मला वाट लावलं.
हा
हा
अयो
आता घाबरमुळं मी एवढी घाबरले, एवढी घाबरली की गाणे आले तोंडात.
हा
हिच्या कंबरात लाज घाली ती हिच्या थोबाड तोंडाच्या.
हो ती किती घाबरली, ती किती घाबरली, किती घाबरली ती तुमची सून.
हो तिकडं. थांब तुझी
ते सगळं सोडा, पण तुम्ही हे सगळं का केलं?
कमून केलं तुला सांगते ना. पैशासाठी तुझा जीव चालला होता. पैसे बघितले की तुला कुत्र्याने वास घ्यावा लागतो. हा माझ्या नवऱ्याचे पैसे, माझ्या नवऱ्याचे पैसे. आ असा वर छापा काटा उडीवला, माझे पैसे का तुझे? ते वरून माझ्या झंपरात पडले. मी बी नाटक केलं. किती खिचा जीव सासूसाठी तरपड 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 होतोय माशासाठी. हा आणि होय ग थोबाड तोंडाचे.
मेले असते.
हा सुई खुडवली मला.
हा
डॉक्टर नाही तू?
मला टाइम झाला घर जायचा आता.
हा ना, त्या तिला तिच्यामुळे लय काय काय झालंय.
डॉक्टर नाही तू? हा सुई मोडली मला, माझं ऑपरेशन करते.
ऑपरेशन ऑपरेशन ना ऑपरेशन करते आत्याचं.
हा ऑपरेशन करते, ऑपरेशन करते.
आट्या आट्या काय बुका.
हो, काय चाललंय?
डॉक्टर बरं झालं तुम्ही आले. अहो माझ्या आत्याचे इंजेक्शन टोचवलं.
खुडले
हा खुडली खुडली होती तुमच्या या नर्सनी.
हो, या नर्स नाही आहेत, या इथे कामाला आहेत मंदाताई.
कोणत्या कामाला?
काय का मला
झाडू पोछा करते त्या.
म्हणजे जरा एक मिनिट बाहेर ये.
झाडू मला दी.
अयो नको ना मावशी,
एक मिनिट ये, एक मिनिट ये ना बाहेर ये.
थांब ना रेशमे, रेशमे नको ना, रेशमे
डॉक्टर एक मिनिट घेऊन जातो. एक मिनिट एक मिनिट. डॉक्टर बाहेर गेला. आत्या
वड इकडं बाहेर वड तिला.
रेशमे थांब ना रेशमे, नको थांब ना रेशमे, रेशमे अयो लय लांब मारलं.
डॉक्टर इन कोर्स म्हणजे चला हिला बाहेर घ्या, बाहेर घ्या.
अयो
बाहेर.
निघ चल.
झाडू पोछा मारती, इंजेक्शन मार.
हा हम्म
हा?
ऑपरेशन करायचं.
आता सुटली, आता सुटली. झाडू दे.